आज रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी प्रदर्शनाचं आयोजक रोजगार सोनवणे आणि त्यांचे सर्व सहकारी महाविकास आघाडीच्या वतीनं हे आयोजित करण्यात आलेलं आहे त्यानिमित्तानं आज आपण उद्घाटन केलं असं जाहीर करतो आणि सन्मान्य बावसाहेबांना खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसेच महाविकास आघाडीच्या वतीने पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच शिवसेना भुसावळ तालुका प्रमुख सोनवणे साहेब यांच्या वाढदिवसाला प्रत्यर्थ शेतकरी बांधवांसाठी कृषी प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे त्यांच्या शुभ असते आजच्या या कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असे आमचे नेते उद्योगपती आदरणीय श्री रामदादा पाटील त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी शेतकरी मित्रांनो पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना परमेश्वर दीर्घ आणि निरोगी अशा प्रकारचं आयुष्य प्रदान करो त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडो अशा प्रकारचे प्रबोचरांनी प्रार्थना करतो तसेच आमचे मित्रबंधू आदरणीय संतोष भाऊ सोनोने यांना देखील परमेश्वर उदंड आणि निरो निरोगी अशा प्रकारचं आयुष्य प्रदान करो त्यांच्या हातून आपल्या तालुक्याची सेवा घडो अशा प्रकारची प्रबोच्चरनी प्रार्थना करतो त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्याकरता वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमचे लाडके पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब व माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी एक भव्य कृषी आपले प्रदर्शन कार्यक्रम करण्यात आलेला आहे त्यात आमचे नेते आदरणीय श्रीरामभाऊ पाटील साहेब तसेच आमचे ज्ञानदेव चेअरमन आणि राजेंद्रभाऊ चौधरी साहेब दीपक भाऊ सर्व नेतेगण काँग्रेसचे शिव आपले राष्ट्रवादी सगळे आलेले आहे ते कार्यक्रम आले त्यांचा मी शिवसेनेच्या वतीने आभार मानतो आणि हे कार्यक्रम दोन दिवस चालणार मी शेतकऱ्या बांधव माता बंधना यांना विनंती करतो की या प्रदर्शनमध्ये ल जरूर या आणि सर्व ट्रॅक्टर वगैरे जे आहे त्यांचे प्रदर्शन चालू आहे लवकर या धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र